नमस्कार, मी विक्रांत शंके. महाराष्ट्र जीवन न्यूजचा मराठवाडा दौरा सुरू आहे आणि या दौऱ्याच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे धानुरी या गावामध्ये. आणि आपल्यासोबत इथले एक शेतकरी आहेत, यांची अशी तक्रार आहे की कंपन्यांच्या वतीनं, भांडवलदारांच्या वतीनं यांची मोठी लूट होते. आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे काही पवनचक्क्या उभारलेल्या आहेत. पवनचक्क्याच्या या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी यांना ॲज पर ॲग्रीमेंट न करता 100 फूट त्यांच्या शेतामध्ये ह्या पवनचक्क्या घातलेल्या आहेत. तर यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
शिवाजी आबा बाबर.
हां, इथं कॅमेरामध्ये बघा.
शिवाजी आबा बाबर.
आणि मला सांगा, ही पवनचक्क्याची जी कंपनी आहेत ती तुमच्या वावरामध्ये कसं कसं नुकसान झालं?
कसं 30 लाख दिले दोघा भावाला. माझे लाख लक्ष्मी राठोडनं 1,20,000 घेतले.
हां.
आणि पुन्हा रस्ता करताना 7 लाख देतो म्हणले रस्त्याचे आमचे. आणि आता म्हणते 6 एकर आणि बरं भारे ठरले, पावचकी कुठे करून कुठे बी रस्ता करू तुम्ही अडवू शकत ना म्हणले, असं म्हणलं ते आता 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 आता.
बर, तहसीलदार, कलेक्टर, मोठे मोठे साहेब आले होते का?
आज ते साहेब परमेश पाटील.
काय म्हणले साहेब? हां.
जेवळे, लक्ष्मण राठोड.
बर.
होळीचा.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं हां हां, तर आपण पाहू शकता की या पद्धतीनं अशा या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
डोळ्याला कमी दिसतंय.
भांडवलदार कंपनी असतील, इथले अधिकारी असतील, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करताना या ठिकाणी
काय इथं केलं पावचकी का इथले आमच्या काही
आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं जे काही पवनचक्क्या आहेत त्या पवनचक्क्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं असं नुकसान होतंय. किती एकर शेती तुमची दिलेली बरं, मग 6 एकर मध्ये
6 एकर आहे. 6 एकर मध्ये दोघं भाऊ.
अच्छा.
हां, 15-15 लाख दिले. त्या भावाने पैसे त्याचे घेतले नाही पैसे. माझे 1,20,000 घेतले.
बरं बरं.
हा काम चालू होताना 7 लाख देतो म्हणले, पैसे दिले नाही.
पण ते दिलं नाही पैसे. पैसे दिले.
हां.
अशा प्रकारे काम पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा शेतकऱ्यांना मोबदला मिळताना दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना हे सरकार न्याय देईल अशी अपेक्षा बाळगतो. मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी धानोरी, लोहारा.